DHULE जिल्ह्यामध्ये कापसाची 10 लाख पाकिटं सध्या उपलब्ध असून शेतकऱ्यांनी जादा दरानं बियाणं खरेदी करू नये असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी कावेरी राजपूत यांनी केलंय. तसेच बोगस बियाणं विक्री करणाऱ्या 7 विक्रेत्यांविरुद्ध आतापर्यंत गुन्हा दाखल केल्याची माहिती देखील DHULE कृषी विभागाकडून देण्यात आली आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, DHULE जिल्ह्यामध्ये बियाणं आणि खतं विक्रीचा हंगाम सुरू झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कापूस या पिकाचे 10 लाख पाकिटं एवढे पुरेसं बियाणं उपलब्ध आहे. तसेच इतर पिकांचे सुद्धा जवळपास 20,000 क्विंटलच्या पेक्षा जास्त बियाणं आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाकरिता पुरेसं बियाणं उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही आमिषाला बळी पडून कापसाचे किंवा इतर बियाणे हे जादा दराने खरेदी करू नये. असे जर आपल्याला आढळले असल्यास आपल्या जिल्ह्यातील जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधून आम्हाला त्याबाबत माहिती देण्यात यावी. आत्तापर्यंत आपण बियाणे जादा दराने विक्रीच्या 3 पोलीस केसेस तसेच STBT बियाणं विक्रीच्या 2 पोलीस केसेस आणि विनापरवाना बियाणं विक्रीच्या 1 पोलीस केसेस अशा जवळपास कृषी विभाग, राज्य आणि जिल्हा परिषद मिळून 6 ते 7 पोलीस केसेस आपण केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. बियाणं खरेदी करताना हे अधिकृत वितरकाकडूनच खरेदी करावे आणि त्याची जी पक्की पावती आहे ती पक्की पावती शेतकऱ्यांनी घ्यायची आहे आणि ती पावती आणि त्या बियाणाचा तो जे पाकिट असतं रिकामं ते सुद्धा शेतकऱ्यांनी काही दिवस सांभाळून ठेवायचं आहे, जेणेकरून जर बियाणं उगवलं नाही किंवा कुठली अडचण निर्माण झाली तर तुम्हाला तक्रार करण्यासाठी, उचित दाद मागण्यासाठी ते पुरावा म्हणून कामात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. बियाणं आपल्याकडे बियाणे तसेच खते दोघंही आपल्या जिल्ह्यामध्ये पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत.